नगरपालिकेच्या दुर्लक्षणामुळे भाजी मंडीत जनावरांचा सुळसुळाट. मोकाट सुटलेल्या जनावरांमुळे भाजी मंडीत भाजी विक्रेत्यांना व भाजी खरेदी करण्यासाठी येणाऱ्या जनतेला या जनावरांपासून खूप त्रास होत आहे. तरी नगरपालिका याच्याकडे काहीही लक्ष देत नाहीये. नगरपालिकेने मोकाट सुटलेल्या जनावरांची काहीतरी सोय करावी. वारंवार भाजी विक्रेत्यांनी सांगूनही नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याने भाजी विक्रेते त्रस्त आहेत.